नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या चॅनलला आता खूप तुम्ही प्रेम देताय, आपले अडीच हजार सबस्क्रायबर पण पूर्ण झालेत. असेच प्रेम चालू राहू द्यात. चला तर आज तुम्हाला दाखवणार आहोत आपल्या घरात Furniture गेलं आहे ते, कारण खूप दिवस आधीच बनवणार होतो व्हिडिओ. बोलो काय आपण घरचा व्हिडिओ कधी पण बनवू शकतो. बोला आज वेळ काढले, चला तर तुम्हाला पूर्ण आमच्या घरचा Furniture दाखवतो. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, बिरवाडकर्स सिद्धी अभि पाचशे दोन. हा चप्पल स्टँड आहे बघा, स्पेस दाखवतो तुम्हाला. बघा, एवढा स्पेस आहे. छोटी कुंडी ठेवले, त्या साईडला ग्रास लावलाय. वा, सुरुवातीलाच हनुमान देवाची मूर्ती आहे, पंचहनुमान. वरती थोडी सिलिंग केली, सिलिंगला पण लाईट दिली. इथं शुभलाभ, गणपती बाप्पा, ओम. असा बाहेरून व्ह्यू आहे एंट्रीला. पूजा झाल्याच्या हात आहेत. चला आता आता आपण आतमध्ये जाऊया. चला आता आतमध्ये जाऊया. बंद केलं. हे बघा, आतमध्ये हा टी व्ही सेट आहे पहिला. वरती बघा, वरती दोन घोडे आहेत, मध्ये गणपती बाप्पा आहे आणि कुंड्या ठेवलेत आणि पॉवर प्लॉट आहेत. हे बघा टी व्ही सेट. इथे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, आताच आणली आपण. ते मनी प्लांट आहे. इकडे पण आहेत छोट्या मोठ्या कुंड्या भरपूर आहेत. हा फिश टँक, ड्रॉवर आहे एक, बघा चार्जर वगैरे आहेत यामध्ये. इकडे पण ड्रॉवर आहे, स्पेस भरपूर आहे. तेव्हाच्या इथं आपला थ्री सिक्स्टी कॅमेरा बघा इथे ठेवला आहे. लायब्ररी इंग्लिश पुस्तकांची. भावाला शौक आहे पुस्तक वाचायचे, कारण तो टूरला वगैरे जातो, त्यासाठी लागतात ते. हे बघा, ते स्टीव्ह जॉब्सचे वगैरे आहेत. ते आपली सेल्फी स्टिक आहे. आणि आपली इकडे बघा स्टार्टिंगला एक कुंडी आहे, इकडे पण एक कुंडी आहे. तर तुम्हाला वरती दाखवतो सिलिंग. हे झुंबर आहेत, हा झुंबर. इकडे आपला सर्वांचा आवडता देव राधाकृष्ण, त्यांची पेंटिंग आहे. सिलिंग आहे, कलर वगैरे बदलतात ते तुम्हाला दाखवतो. पहिले झुंबरचे दाखवतो. वा, झुंबरचे कलर बदलत आहेत तीनमध्ये. त्यानंतर आपले लाईटचे आहेत, हा त्याचे पण कलर कसे बदलतात, ऑफ व्हाईट वगैरे आहे. हा आपला हॉल आहे. आता तुम्हाला गॅलरी दाखवतो. हे आपला देवार आहे. सध्या आपला हात वगैरे लावायला नाही, त्यामुळे काय हार वगैरे नाही तिकडे. आणि आपला बेड, सोफा कम बेड दाखवतो तुम्हाला खोलून. चला, तुम्हाला बाहेर गॅलरी दाखवतो. इकडे कोरफडचं झाड आहे, नंतर इथे तुळस आहे, तिकडे पण तुळस आहे आणि एक शोपीसचा झाड आहे. आणि बघा व्ह्यू बाहेरचा, कारण हा व्ह्यू तुम्ही बघितला असेल, दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवले मी तुम्हाला. गॅलरीकडून दाखवतो तुम्हाला. बघा एवढी मोठी गॅलरी आहे. आणि वरती बघा, हे स्टोरेजसाठी केले दिसते तुम्हाला पूर्ण, म्हणजे जागा खूप आहे स्टोरेजसाठी. बघतो इकडे खोलून, बघा असं खोलणार, स्टोरेज आहे आतमध्ये पूर्ण. इकडे पण असं आहे पूर्ण लास्ट पर्यंत आहे. चला आता तुम्हाला सोफा बेड दाखवतो तुम्ही स्टोरेज वगैरे स्टोरेज दाखवतो तुम्हाला. आता आपण कवर वगैरे लावलोय आणि पहिले कवर काढायला लागेल. आतमध्ये स्टोरेज दाखवतो तुम्हाला. एवढा आतमध्ये स्टोरेज आहे. नंतर इकडे टाकू शकतो, दाखवलं जाऊन दाखव. एवढा आतमध्ये स्टोरेज आहे. आपला ओरिजिनल आहे, फक्त खराब वगैरे व्हायला नको म्हणून आपण कवर टाकलं. हॉल तर दाखवले, आता किचनमध्ये जाऊया. स्टार्टिंगला फ्रीज आहे. बघा किचनची जागा बघू शकता केवढी आहे. बघा किचनला पण खूप स्टोरेज दिलाय. त्याच्या खाली लाईट आहे. बघा तेच काचेचं सामान वगैरे ठेवायला. बघा. बघा.
इथे ठेवायला गॅस ठेवायला स्टोरेज आहे. तर हे बघा ट्रॉली, भांडे वगैरे ठेवायला. हे मोठे आहेत ताट वगैरे, मोठी भांडी ठेवायला. बघा इकडे पण सेम आहे ट्रॉली. कसं बॉटल वगैरे ठेवू शकतो आपण. इथे पण तेवढंच आहे जागा. आणि इथे कचरा वगैरे ठेवण्यासाठी आणि बेसिनचा पाईप खाली आहे. हे आपली मशीन, शिलाई मशीन, याचे पण व्हिडिओ येतील. मी खूप वेळा बोललो व्हिडिओ येतील येतील, पण आता प्रॉपर ती शिकली, नंतर ब्लाऊजचे वगैरे व्हिडिओ येतील. हे बघा वर हा फिल्टर आहे आणि इकडे वरती वरती पण स्टोरेज दिलं आहे. वरचा स्टोरेज दाखवतो तुम्हाला. बघा ही शिडी घेऊन आलो आहे, आता वरती तुम्हाला दाखवतो. कारण आज जरा एकटाच आहे मी. हे बघा वरती पण स्टोरेजची जागा खूप मोठी आहे इकडे पण. असेच सेम आहेत तिकडे पण. बघा स्टोरेज भरपूर केले घरी. मी गॅलरीत बघितलं असेल, इकडे आहे किचनमध्ये. चला आता इकडे दाखवतो तुम्हाला. इकडे टॉयलेट आहे, इकडे वॉशरूम वगैरे. हे बघा ते स्पेशल सेल्फी पॉईंट आहे इथे. है ना, हे बघा याच्यावर कलर बदलतात. सर्व लाईटीवरती गेम आहे Furniture चा. हे बघा इकडे पण खाली स्टोरेज केलं आहे. इकडे पण स्टोरेज स्टोरेज आहे. स्टोरेज खूप करून ठेवलं आहे घरी. Furniture चं काम करायचं असेल हा आहे आपल्या ओळखीचा. कोणाला करायचं असेल विरारमध्ये किंवा मुंबईमध्ये तर नक्की सांगा. हे बघा वरती टाकीसाठी प्लाय दिले दोन्ही साईडला. आहे किचन आपला इकडून. आता आपण बेडरूममध्ये जाऊया. हे बघा वरती स्माईल आहे, ते आपला फॅमिली फोटो लावला आहे. इकडे या दोघांचा फोटो आहे, सिद्धी आणि भाऊचा. हे बघा इथे पण सोफा आहे, सोफा कम बेडच आहे. दाखवतो तुम्हाला खोलून. इथे गणपती बाप्पा आहेत. इथे पण स्टोरेज आहे छोटा. हे बघा इथे पण बुक आहेत, बुक भरपूर आहेत आपल्या घरात.
हे बघा लेडीजसाठी मेकअप मेकअप बॉक्स, यामध्ये पण किती स्टोरेज आहे, सर्व लेडीज मेकअपसाठी आहे. इथे पण दिलं एक ड्रॉवर, इकडे पण आहे एक बसण्यासाठी. वरती याच्यामध्ये स्टोरेज दाखवतो तुम्हाला. इथे पण आहे सर्व हाईट हाईट तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. असं आहे इंडिया तिरंगा आपला. आणि इथे आपला वॉर्डरोब आहे. वरती स्टोरेज दाखवतो आधी तुम्हाला. सेम आहे. आतमध्ये दाखवतो तुम्हाला कप्पे केवढे आहेत. हे छोटे छोटे आहेत. वॉर्डरोब आहे. Furniture केल्याने जागा खूप वाचते. आपण कपाट वगैरे घेतो त्यामुळे जागा खूप भेटत नाही आपल्याला, जागा खूप वेस्ट जाते. लॉकर वगैरे आहेत. इकडे पण ड्रॉवर दिलेत. आपल्याला दोन पाहिजे होते अजून, ते नंतर बनवणार होतो आपण. नेक्स्ट कपाट यायचं आहे आपला अजून. नंतर दाखवला तुम्हाला सोफा कम बेड. आता इकडे दाखवतो कसं आहे. बघा, एक आधी टाकला आहे. बघा ह्याच्यामध्ये पण स्टोरेज आहे. बघा ह्याच्यामध्ये पण स्टोरेज आहे आपले कपडे वगैरे ठेवायला. आपण सोफा कम बेड आहे. कसं आहे बंद करायला. सोफा कम बेड असला तर टेन्शन नाही. आता तुम्हाला सोफा कम बेड दाखवला. वरती पण छोटी सिलिंग आहे आणि या लाईट लावलेत आपण. तर आता बाहेरची गॅलरी दाखवतो तुम्हाला.
हे बघा रात्रीचा व्ह्यू. इकडे पण जागा आहे, इकडे थोड्या वस्तू ठेवू शकतो. आणि इकडे आपण कपडे सुकायला ठेवलेले, सर्व वगैरे बांधले. हे बघा रात्रीचा व्ह्यू किती भारी दिसतोय. हे बघा हे कपडे सुकण्यासाठी पण आपण आणले. ते कसं हे खेचायचं, नंतर खाली येतं ते, ते बांधून ठेवायचं. मग कपडे टाकले वरती, वरती करायचं. बघा इकडून पूर्ण बेडरूम. हे बघा केवढी जागा आहे बेडरूमची. Furniture चा एक फायदा आहे, आपल्याला खूप जागा भेटते. तुम्ही कपाट वगैरे ठेवलात तर ती जागा पूर्ण वेस्ट होते. बघा कसं भिंतीमध्ये वॉलड्रॉप वगैरे केले सर्व, त्यामुळे कशी तेवढी जागा आपल्याला वापरताना भेटली. वरती स्टोरेज वगैरे, गॅलरी वगैरे पण खूप मोठं आहे, रूम खूप मोठं आहे. तर चला तुम्हाला हे Furniture दाखवायचं होतं खूप दिवसापासून, पण थोडं काम बाकी होतं त्यामुळे आणि आपल्याला टाईम भेटत नव्हता. आणि बोललो घरचा काय व्हिडिओ आपण कधी पण बनवू शकतो, आज वेळ भेटला आहे तर बोललो व्हिडिओ बनवू. चला तर फायनली व्हिडिओचा शेवट करतो. तर आज तुम्हाला फायनली आमच्या घरचा Furniture दाखवला. कसं आहे Furniture नक्की सांगा, आणि कोणाला करायचं वगैरे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, मला तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देतो मी, कारण खूप रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला करून देईल. आता मुंबईला तुम्हाला माहिती आहेच इंटेरियर करायचं असेल तर किती खर्च आहे, तर त्यासाठी जर तुम्हाला करायचं असेल विरारमध्ये तर राहतोच तो, अजून कुठे करायचं असेल मुंबईमध्ये तिकडे पण तो येऊ शकतो. फक्त तुम्ही मला मेसेज करा, मी कॉन्टॅक्ट करून देतो तुम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बघा Furniture तर आता पाहिजे, कारण आता मुंबईला एवढ्या छोट्या छोट्या रूम आहेत ना, त्यामध्ये काही ना काहीतरी ॲडजस्ट करायला लागतं. तर Furniture तुम्ही केला तर खूप मोठं स्टोरेज भेटतं तुम्हाला. या घरी बघितलं असालच तुम्ही व्हिडिओमध्ये किती स्टोरेज आहे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.